नमस्कार, आज आपण कडव्या वालाचं बिरडं बनवणार आहे. अशा प्रकारे सगळे वाल सोलून घ्यायचे. मी हे वाल आधीच सोलून ठेवले होते. आता आपण ते कुकरला लावूया. त्यासाठी आपल्याला टोमॅटो, जिरं, मोहरी, हिंग, हळद, तिखट, मीठ, लसूण, आलं, खोबरं आणि गूळ हे साहित्य लागणार आहे. आपण आता पहिल्यांदा गॅस पेटवून कुकर ठेवू. कुकरमध्ये पाणी ठेवलं, वालाचा डबा ठेवला आहे. आता त्याचं झाकण घेऊ लावून घेऊया. आपल्याला एक शिट्टी करायची आहे. एका शिट्टीत वाल शिजतील. आता आपण वाटण करूया. टोमॅटो, खोबरं, आलं, लसूण टाकून वाटण झालं आहे तयार. आता कुकर गार झालं आहे. आपण झाकण काढून वाल शिजलेत की नाही बघूया. वाल आपले शिजलेत. आता आपण तो डबा कुकरमधून काढून घेऊया. गॅस पेटवून कढई ठेवूया. त्यात तेल टाकूया. तेल आपलं त तापले, त्यात आपण जिरं, मोहरी, हिंग, हळद हे हे टाकून घेऊया आणि झालेलं वाटण पण टाकून घेऊया आणि परतवत राहूया. छान वा वाटण आपण परतवत राहायचं. त्याच्यात आपण तिखट टाकूया, मीठ टाकूया आणि छान परतून घेऊया आणि ते झाकण ठेवून परत वाफ आणूया, म्हणजे वाटण लवकर शिजेल आपलं. आपलं वाटण झालं आहे आता तयार. आता आपण त्याच्यात टाकूया गूळ, पाणी आणि शिजलेलं बिरडं पण टाकून देऊया. कोथिंबीर पण टाकूया आणि सगळं चाळून आपण त्याला उकळ काढूया. आपलं बिरडं झालं आहे तयार. आता आपण मस्त भाताबरोबर आणि तांदूळाच्या भाकरीबरोबर खाऊया.